झाला तुमच्या बैठकीत काय ठरलेलं आहे? जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली का?
क्या हुआ?
आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आज आम्हाला बैठकीचं निमंत्रण देण्यात आलं होतं. आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहोत आणि Maharashtra मध्ये आम्ही शिर्डी आणि परभणी दोन लोकसभेच्या जागा लढवण्याची तयारी आम्ही चालवलेली आहे, तयारी केलेली आहे आणि त्या दोन जागांची मागणी आम्ही महाविकास आघाडीमध्ये इंडिया आघाडीसाठी म्हणून मागणी आम्ही आज केलेली आहे.
तुमच्या मागणीला काय प्रतिसाद मिळाला? मागणी अप्रूव्ह झाली म्हणजे काय? तुम्हाला जागा देण्यात आल्या का?
त्यामध्ये असे की नाही, त्यांनी असं सांगितलं की सर्व पक्षांबरोबर बोलणार आहोत. महाविकास आघाडीची सध्या काही अशी एकत्र बैठक झाली नाही. ज्यावेळेस महाविकास आघाडीची बैठक होईल आणि थोड्या दिवसामध्ये सर्व इतर घटक पक्षांशी चर्चा करून आमच्या पक्षाला सुद्धा त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व देण्याच्या संबंधाने विचार होईल असं आश्वासन सध्या मिळालेलं आहे. आणि तरीसुद्धा आम्ही दोन राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं दोन जागा शिर्डी आणि परभणी लढवण्याचा निर्णय यापूर्वीच आमच्या पक्षाच्या राज्य कौन्सिल आणि राज्य कार्यकारिणीने घेतलेला आहे. राज्य कौन्सिल आमचं एक सर्वोत्तम आमचं हे असतं सभागृह. राज्य कौन्सिलने निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणं आम्हाला भाग आहे. दोन जागेपैकी जर शिर्डीची किंवा कोणतीही एक जागा सुटली तर आम्ही एक जागेवर विड्रॉ करू आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीबरोबर आम्ही राहणार आहोत. कारण भाजपचा पराभव करणं हे इंडिया आघाडीने जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे त्याच्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षानं सुद्धा मोहीम केलेली आहे. आम्ही जवळजवळ एक महिना सबंध राज्यभर भाजप हटाव देश बचाव ही मोहीम भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केलेली आहे आणि Maharashtra तल्या सगळ्या मतदारसंघामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं मतदान आहे. त्यामुळं आम्हाला निश्चित खात्री आहे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये म्हणण्यापेक्षा इंडिया आघाडीमध्ये आम्हाला निश्चितपणाने भारतीय कम्युनिस्ट पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल आणि ते प्रतिनिधित्व मिळण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि इंडिया आघाडीची स्वतंत्र बैठक घ्यावी अशी सुद्धा मागणी आम्ही आज या ठिकाणी केलेली आहे. केवळ महाविकास आघाडीच्या तीन पक्षाशिवाय इतरही डावे पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष Maharashtra मध्ये आहे आणि Maharashtra पुरतं इंडिया आघाडीची बैठक लवकर व्हावी आणि इंडिया आघाडी म्हणूनच आपण निवडणुकीला सामोरं जावं अशी आमची भूमिका आहे.
बैठक संपली की सुरू आहे?
बैठक अजून सुरू आहे, त्यांची इतर पक्षांनाही बोलवलेलं आहे. आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं चर्चा करून बाहेर पडलेलो आहोत.
सर, हिंदी में बताइए कि आज बैठक हुई है, बैठक।
एडवोकेट कॉमरेड बंशी सातपुते और परभणी में राजन क्षीरसागर जी, ये हमारे दो कैंडिडेट हैं, उनके नाम भी हमारी पार्टी ने तय किए.
मंजुरी मिली है क्या महाविकास आघाड़ी?
हमारे पार्टी ने दो नामों को मंजूरी दी है. महाविकास आघाड़ी में हम नाम रखे, अभी वो बाद में बात होगी फिर. पहले मीटिंग है ना, फर्स्ट मीटिंग, इसमें तो हो नहीं सकता, आगे वाली मीटिंग में होगा.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाने उमेदवार निश्चित केला, त्यांनी तिथे तयारी.
हो आहे, परंतु तिथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं काम शिर्डी मतदारसंघापासून पूर्वीपासून आहे. आम्ही अनेक वेळा तिथं निवडणुका लढलेलो आहोत. त्या ठिकाणी आम्हाला चांगली मतं पडलेली आहेत आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा बेस अहमदनगर जिल्ह्यामध्ये पूर्वीपासून आहे आणि सर्व राजकीय पक्षांना माहिती आहे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष पूर्वीपासूनच आहे आणि त्यामुळे आम्ही क्लेम केलेला आहे. तर म्हणजे जर इंडिया आघाडीमध्ये सगळे पक्ष जर ठेवायचे असतील तर शिर्डी मतदारसंघ तिथे द्यायला पाहिजे त्यांनी.
एक।